तर नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री योजना दूत योजनाविषयी थोडी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकार योजनेचे प्रचार करणे, महाराष्ट्रातील जास्तीत जास्त नागरिकांना शासकीय योजनेचा लाभ घेता यावा म्हणून मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने 50,000 रिक्त जागांसाठी भरती आयोजित केलेली असून मुख्यमंत्री योजना दूतसाठी अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. मित्रांनो, याचा कसा फॉर्म भरायचा आहे त्याच्याविषयी माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासन माहिती जनसंपर्क महासंचालन मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रम राबवला जाणार आहे. तर ग्रामीण भागात ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात 5,000 लोकसंख्येसाठी एक योजना दूत याप्रमाणे एकूण 50,000 योजनादूताची निवड करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री दूत प्रत्येकी मित्रांनो तुम्हाला इथे 10,000 महिना एवढे मानधन देण्यात येईल. तसेच याच्यामध्ये निवड झालेल्या मुख्यमंत्री योजना दूतसोबत 6 महिन्याचा करार केला जाईल. तर मुख्यमंत्री योजना दूत निवडण्यासाठी पात्रतेचे निकष काय काय दिले? वयोमर्यादा मित्रांनो तुम्हाला 1835 या वयामध्ये तुमचं वय असलं पाहिजे. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेचा इथे तुम्हाला पदवी असणं गरजेचं आहे. तसेच संगणक ज्ञान आवश्यक असणे हे पण गरजेचं आहे. उमेदवाराकडे मोबाईल असणे गरजेचं आहे. तसेच उमेदवार महाराष्ट्राचा आदिवासी असणं गरजेचं आहे. उमेदवाराचे आधार कार्ड असावं व त्याच्या नावाचे बँक खाते आधार लिंक असणे हे पण गरजेचं आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो या योजनेसाठी भरतीसाठी आवश्यक कागदपत्रे काय काय आहेत? तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर ह्याच्यामध्ये कागदपत्रे आहेत आधार कार्ड, जी पण तुमची पदवी असेल त्याचे कागदपत्रे, प्रमाणपत्र इत्यादी, आदिवासाचा दाखला, बँक खात्याचा तपशील आणि पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला इथे 2-3 लागणार आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला हमीपत्र हे एक लागणार आहे. मुख्यमंत्री योजना दूतसाठी मित्रांनो कुठे अर्ज करायचा आहे? तर मित्रांनो, ही तुम्हाला इथे एक वेबसाईट दिलेली आहे. या वेबसाईटवरती जाऊन मित्रांनो तुम्ही याचा फॉर्म भरू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका.